संविधान दिन का साजरा करतात? भारताचा संविधान दिन दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी एकोणावीसशे एकोणपन्नास साली भारताचे संविधान तयार होऊन स्वीकृत झाले. त्यामुळे हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. भारतातील सर्व नागरिकांना समान हक्क, स्वातंत्र्य आणि न्याय मिळावा यासाठी भारतीय संविधानाची निर्मिती करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून संविधान तयार करण्यामध्ये मोठे योगदान दिले. त्यांनी देशातील प्रत्येक नागरिकाचा विचार करून न्याय आणि आधुनिक असे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान घडवले. संविधानामुळे आपल्याला मतदानाचा हक्क, शिक्षणाचा हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्म स्वातंत्र्य, कायद्यापुढे समानता असे अनेक मूलभूत अधिकार मिळतात. याचबरोबर संविधान आपल्याला काही कर्तव्यांची जाणीवही करून देते. जसे की आपल्या देशाचे संरक्षण करणे, याचबरोबर राष्ट्रीय ऐक्य राखणे, पर्यावरणाचे संरक्षण करणे इत्यादी. शाळा, सरकारी कार्यालये आणि विविध संस्थांमध्ये संविधान दिन विश विशेष कार्यक्रम, निबंध स्पर्धा, ध्वनी वाचन आणि शपथविधी करून साजरा केला जातो. या कार्यक्रमांमधून विद्यार्थ्यांना व नागरिकांना संविधानाचे महत्त्व समजते. एकूणच संविधान दिन साजरा करण्यामागचा उद्देश म्हणजे देशातील लोकशाही मूल्यमापन करणे, संविधानाबद्दल जागृती निर्माण करणे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या महान नेत्यांना कृतज्ञतेने अभिवादन करणे. संविधान हीच भारताची खरी ताकद आहे आणि त्याचे संरक्षण ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.